Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जे महाराष्ट्रातील 1,10,000 आपले मित्र आहेत, आपले विद्यार्थी आहेत, म्हणजे कोण तर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जे आहेत, म्हणजेच लाडका भाऊ या निमित्तानं जे जॉईन आहेत आणि ज्यांचा कार्यकाळ संपणार होता त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की विद्यार्थी मित्रांनो, आपण कायमस्वरूपी म्हणत होतो की परमनंटची मागणी न करता आपण कार्यकाळ वाढवण्यासंदर्भातली मागणी करणं महत्वाची असणार आहे, कारण आपण प्रशिक्षणार्थी होतो आणि त्यात आपला हा मुद्दा जो आहे हा मुद्दा यामुळे उघडकीस आलेला आहे आणि यामुळे आपण मुद्द्याला आपल्याला न्याय मिळालेला आहे आणि ती मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. ही मागणी म्हणजे कोणती? कार्यकाळ वाढवण्यासंदर्भातली. ही आनंदाची बातमी कोणती आहे ते पाहण्याआधी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर बघत असाल तर नक्कीच आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो पुढील जो व्हिडिओ असणार आहे तो संपूर्ण बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपण नक्कीच आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा आनंदाची ही बातमी माहिती होणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 1,10,000 जे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी आहेत ते पुढच्या महिन्यामध्ये काय होणार आहेत तर ते त्या ठिकाणातून निघणार आहेत आणि त्या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. परंतु आपला लढा जो होता तो कार्यकाळ वाढवण्यासंदर्भातला लढा होता, परमनंटचा नव्हताच. कारण कार्यकाळ वाढवला तरच आपल्याला सर्व गोष्टी समोर करता येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि यासाठी आपला जो लढा आहे हा लढा संपूर्ण विद्यार्थ्यांनी कोणी युट्यूबच्या माध्यमातून सर्व आपण एकत्र आलेलो आहोत आणि एकामेकाला सांगितलेल्या नंतर आपण या माध्यमातून सर्व जे विद्यार्थी आहेत ते आझाद मैदानावर आपण राठोड साहेबांच्या याने नेतृत्वामध्ये आपण एकत्र गेलेलो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा जो कार्यकाल आहे तो वाढवण्यासंदर्भात जिकडे तिकडे मागणी होत होती आणि शासनाने त्यासाठीचा म्हणजे शासनाने परिपत्रक काढले नाही तर आपल्या काही एका विद्यार्थ्याने त्या ठिकाणी भाग पाडलेला आहे एका डिपार्टमेंटला, आणि तो डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य विभाग डिपार्टमेंट आहे. जो आरोग्य विभाग डिपार्टमेंट आहे त्या आरोग्य विभागामध्ये जो आपला विद्यार्थी प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होता त्या विद्यार्थ्यांचं आपण त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे तर 4.5चा जो मुद्दा आहे, जर काम आवडले असले, जो शिफारस पत्र आयुक्तांनी जे म्हटलेलं होतं की तुम्ही आम्हाला शिफारस पत्र पाठवा, मग त्या विभागाला शिफारस पत्र पाठवा, मग ते विभाग तुमचं जर काम आवडलं असेल तर तुम्हाला ते पुन्हा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून पुन्हा 6 महिन्यासाठी ते वाढवून देतील. आणि तो मुद्दा त्या विद्यार्थ्याने लावून धरला आणि नक्कीच त्यांनी परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. परिपत्रक आपला Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपण टेलिग्रामला सुद्धा आणि याच्यात या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा शेअर केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांचं नाव आपण खोललेलं आहे कारण तो दिसायला नको म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो समजून घ्यायचं आहे की खरंच आपल्या विद्यार्थ्यांना हा लढा जो आहे तो 6 महिने वाढवणं गरजेचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, ही आपली लढाई आपण जिंकत आहोत हे आपल्याला दिसत आहे, परंतु लढल्याशिवाय आपल्याला न्याय मिळत नाही महाराष्ट्रामध्ये, हे सुद्धा आपल्याला एक प्रचिती मिळालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपला जो कार्यकाळ जर संपला तर नवीन विद्यार्थी त्या ठिकाणी रुजू होणार आहेत, परंतु ज्या ठिकाणी असे काही ठिकाण आहे, तर म्हणजे ग्रामपंचायत असेल किंवा मग पंचायत समिती असेल किंवा शाळा असेल, ज्या ठिकाणी गावामध्ये कोणीही विद्यार्थी त्या ठिकाणी काम करायला तयार होत नाही आणि प्रशिक्षणार्थी सुद्धा नाही आणि त्या एज्युकेशन घेतलेले सुद्धा त्या लेवलचे विद्यार्थी नसतात, तर तोच विद्यार्थी त्या ठिकाणी पुन्हा त्याला कार्यकाळ मिळावा आणि 6 महिने पुन्हा वाढवून द्यावे, याकरिता आपल्याला हा आपला जो आहे हा विजय मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच आरोग्य विभागाने हे परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. आणि नक्कीच इतर विभागाचे जे विद्यार्थी आहेत, मग ते ग्रामपंचायत असो की पंचायत समिती असेल किंवा शिक्षण विभाग असेल या महसूल विभाग असेल, या विभागामध्ये जे काम करत विद्यार्थी आहेत आणि त्या ठिकाणी काम करायला कोणी तयार नाही आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी किंवा आपण स्वतःहून आस्थापनेला पाठवायचं आहे, शिफारस पाठवायची आणि शिफारस पाठवल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणचे जे काही आस्थापनेमध्ये अधिकारी असतील त्यांच्या वतीने आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आस्थापनेतून आपल्याला जर शिफारस पत्र मिळालं तर आपल्याला नक्कीच तो वेतन सुद्धा मिळणार आहे, मानधन सुद्धा मिळणार आहे आणि कार्यकाळ वाढवून सुद्धा मिळणार आहे. म्हणजे इथून 6 महिने जर आपण काम केलं तर पुन्हा आधीचे 6 महिने आणि हे 6 महिने आपल्याला पुन्हा 12 महिने आपल्याला काम करायला मिळतं विद्यार्थी मित्रांनो. आणि यानंतर जर कोणी काम करायला पुन्हा तयार नसेल तर आपण पुन्हा असं शिफारस पत्र पाठवून आपला कार्यकाळ वाढत राहील विद्यार्थी मित्रांनो. हे सुद्धा आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी महाराष्ट्रातले 1,10,000 विद्यार्थी आहेत या सर्वांनी शिफारस पत्र या पद्धतीने तुम्हाला पाठवायचे आहेत आणि त्या पाठवल्यानंतर आपल्याला नक्कीच कार्यकाळ 6 महिने वाढवून मिळणार आहे. त्यामुळे या संधीचा आपल्या सर्वांना फायदा घ्यायचा आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती व्हायला पाहिजे, ही आनंदाची बातमी माहिती व्हायला पाहिजे, आपल्या लढ्याला यश मिळालं म्हणून सांगायला पाहिजे. याकरता हा व्हिडिओ संपूर्ण मित्रांना शेअर करा. जे ग्रुप आहेत आपले महाराष्ट्राचे असतील, जिल्ह्याचे ग्रुप असेल किंवा मग तालुक्याचे ग्रुप आपण बनवले असेल, त्या सर्वपर्यंत पाठवा. कारण पुन्हा जर अजून जर एखादी परिपत्रक निघालं, कारण कालच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे आहे यांनी सुद्धा सकारात्मकता दर्शवलेली आहे, तो कालच्या व्हिडिओ मी मध्ये दाखवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. यानुसारच आपल्याला काम करायचं आहे. आणि या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना ते परिपत्रक पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art Of Teaching खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे आणि व्हॉट्सअपची पण लिंक दिलेली आहे, दोन्ही ग्रुपचे लिंक दिलेले आहे. तर त्या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ते परिपत्रक मिळेल आणि आपल्या मित्राला सुद्धा एक पुरावा म्हणून आपल्याला पाठवता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला असेच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.